जनतेशी संवाद साधण्यासाठी हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे यांचा वैचारिक नवे नवे रक्ताचा आणि खराखुरा वारसा तुमच्या माझ्यामध्ये पेरणारे युवा सेनेचे प्रमुख, शिवसेनेचे नेते सन्माननीय आमदार आदित्य साहेब उद्धव ठाकरे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आदित्य साहेबांना मी निमंत्रित करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. तरुणांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात एक उत्साह पेरणार हे आपल्या सगळ्यांचं लाडकं नेतृत्व सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि आमदार सन्माननीय आदित्य साहेब उद्धवजी ठाकरे यानंतर आपल्याशी संवाद साधतील. स्वाभिमान जनसंवाद आणि आपल्याला संबोधित करतील सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे. आपल्या या स्वाभिमानी नेत्यासाठी टाळ्यांचा जरा जोरदार आवाज पुन्हा एकदा आपण करूया.
Hello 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 hello.
बस बस, हा नाही ठीक आहे, मागे साहेब बसले. जय महाराष्ट्र. साहेबांची परवानगी घेऊन मी नंतर छत्रपती संभाजीनगर इथे जाणार आहे. परत मुंबईला जाऊन उद्या पुन्हा एकदा साहेबांबरोबर सभा आहे. पण लंकेजी, आज खास करून तुमच्यासाठी इथे आलेलो आहे मी. आणि इथे आल्यानंतर तुमचं दिल्लीसाठी बुकिंग करून आलेलो आहे. जर आपण सभा पाहिलीत, हे कॅमेराचे जे लोक आहेत, कॅमेरावाल्यांनी जर सभा मागे दाखवली तर सभेचं टोकच कुठे कळत नाहीये. मला वाटतं इथे आहे, डावीकडे, उजवीकडे, खिडक्यांमध्ये, मागे, हे टोक दिल्लीपर्यंत पोचलेलं आहे. आणि तुम्ही तिथे पण जाल तेव्हा हे टोक तुम्हाला तिथे दिसणार आहे. पण हे चित्र आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक मतदारसंघात दिसत आहे. आणि हे जे चित्र आपल्याला महाराष्ट्रात दिसत आहे तेच चित्र आपल्याला देशभर दिसत आहे. कारण कुठे ना कुठेतरी आपल्या कानावर सतत ते चारसो पार चारसो पार काहीतरी येत असतं. पण चारसो पार नाही, पारच्या आधी आता तडीपार लागलेला आहे. आणि लोक बोलायला लागलेत अब की बार, अब की बार, अब की बार भाजपा तडीपार, हे देशभरात ऐकू येत आहे.
आज आपण पाहिलं असेल, कुठेतरी काल मी घोषणा ऐकली, साऊथ से साफ आणि नॉर्थ में हाफ अशी भाजपाची परिस्थिती झालेली आहे. साऊथ से साफ, नॉर्थ में हाफ. दक्षिण भारत जर आपण पाहिलात तर कर्नाटका असेल, तमिळनाडू असेल, तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, केरळ असेल, कुठेही भाजपाला सीट येणार नाही असं दक्षिण भारताने तर ठरवलेलंच आहे. ठीक आहे, मला वाटलं विजा वगैरे कडकायला लागली. माईकचं काय झालं? आता ऐकू येतोय का आवाज? इकडे काहीतरी गडबड झाली. साधा माईक आहे का?
कॉर्डलेस चालू कर ना. इथली पब्लिक जरा मागं सारखा बरं, प्लीज मागं सारखा.
ठीक आहे, हा आवाज येतोय का? चालेल, मग असं बोलतो मी, हे बरं आहे, जवळ आलं तुमच्या. आज जर आपण पाहिलं तर दक्षिण भारतातून पूर्ण भाजप साफ होते की काय असा एक प्रश्न उपस्थित झालेला आहे. आणि जबाबदारी आता आपल्यावर आहे, मध्य भारत असेल, उत्तर भारत असेल, की आता आपण काय भूमिका बजावणार आहोत. आपण एक पाहत आहोत, उत्तर भारतमध्ये बिहार असेल, राजस्थान असेल, झारखंड असेल, दिल्ली असेल, ह्यांनी जबाबदारी घेतलेली आहे की आता भाजपा सरकार आपल्याला परवडणार नाही, भाजपाकडून आपलं हे शासन जमणार नाही. कारण दहा वर्ष आपण अत्याचार पाहिलेत, जुमले पाहिलेत. आता जुमल्याचं नाव गॅरंटी केलंय दोन हजार चोवीस मध्ये. आता आता बस करा दादा, आता राहू दे, मी ह्याच माईकवर बोलतो, आता राहू दे. आता येतोय का आवाज? ठीक आहे. नाही आवाज तसं भाजपावाले दाबत असतील तर सांगतो त्यांना, दाबायचा प्रयत्न करू नका. येताना जिथून जिथून रोड शो येत होता तिथे लाईट बंद करत होते, बरोबर ना? तरी आपल्याला कोणी बंद करू शकत नाही. ही भूमिका आज आपण सगळ्यांनी इथे दाखवलेली आहे, ही ताकद आपण दाखवलेली आहे. आणि म्हणून महत्वाची गोष्ट हीच आहे, बिहार जर आपण पाहिलं, जसं मी सांगितलं दक्षिण भारतात भाजपाची एक सुद्धा सीट येत नाही. बिहारमध्ये माझ्याच वयाचे जे आहेत तेजस्वी यादव, ते देखील लढत आहेत. तिथे नितीश कुमारजींनी पलटी मारली, पुन्हा एकदा भाजपासोबत गेले आणि अनेकदा त्यांनी भाजपासोबत सरकार स्थापन केल्यानंतर देखील एक रुपया सुद्धा जी काही पॅकेज तिथे वचनं दिली होती की आम्ही एवढ्या कोटीचं पॅकेज देऊ, तेवढ्या लाख कोटीचं पॅकेज देऊ, बिहारमध्ये एक रुपयाची मदत आली नाही. आणि आज तेजस्वी यादव तिथे कमीत कमी वीस सीट जिंकून दिल्लीकडे रवाना झालेले आहेत. झारखंडमध्ये जर आपण परिस्थिती पाहिली तर हेमंत सोरेन साहेब आहेत, तिकडे मुख्यमंत्री होते. ईडी त्यांचा जो भाजपचा मित्रपक्ष आहे, E D, I T, C B I त्यांच्या घरी पाठवली, उचललं त्यांना आणि आत टाकलं. झारखंडने आता ठरवलेलं आहे की स्वाभिमानी झारखंड आहे, झारखंड ऐकून घेणार नाही, भाजपची हकालपट्टी करणार, हे झारखंडने ठरवलेलं आहे.
दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल साहेबांना मुख्यमंत्री असताना देखील कोणीतरी काहीतरी सांगितलं की आम्ही एवढे पैसे अरविंद केजरीवाल यांना दिले, केजरीवाल साहेबांना तिथे ईडीने अटक केलेली आहे. आणि आज आपण कोर्टात पाहत आहोत केजरीवाल साहेब आंबे किती किती खातात, इन्सुलिन किती घेतात, ह्याच्यावर चर्चा सुरू आहे. आणि हे सगळं सुरू असताना जर तुम्ही चारशे पार करणार असाल, भाजप खरोखर चारशे पार करणार असतील, तर तुम्ही मला सांगा, आज महाराष्ट्रात जी परिस्थिती आहे, आज बिहारमध्ये जी परिस्थिती आहे, आज दिल्लीमध्ये जी परिस्थिती आहे, आज काश्मीरमध्ये जी परिस्थिती आहे, जी परिस्थिती सगळीकडे पाहता भाजपा चारशे काय तीनशे काय दोनशे तरी पार करू शकणार आहे का? तुम्ही मला सांगा, आज करू शकणार आहे? आज भाजपाच्या मनात जी भीती बसलेली आहे ती भीती जर नसती तर आपल्या महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षापूर्वी जी गद्दारी झाली, अडीच वर्षापूर्वी शिवसेना पक्ष फोडला गेला, नंतर मागच्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, एक परिवार फोडला, आणि ह्या वर्षी आपण पाहिलं असेल काँग्रेसमधून आमदार फोडण्याचा प्रयत्न केला. हे सगळं चोरून, म्हणजे शिवसेना पक्षाचं नाव चोरलं, धनुष्यबाण चोरला, घड्याळ चोरलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चोरले, काही काँग्रेसचे आमदार चोरले, आणि आता ठाकरे पण चोरायला लागलेले आहेत. पण भाजपाला सीट काही येणं इथे जमणार नाही हे आपण जनतेने ठरवलेलं आहे. आज भाजपकडून जो प्रचार व्हायला पाहिजे होता, दहा वर्ष जर आपण पाहिलं तर बहुमताचं सरकार चालवलं, हुकुमशाही चालवली या देशामध्ये. असं मिलीजुली सरकार नव्हती की दहा बारा पक्ष घेऊन चालवतात, स्वतःचं सरकार होतं, बहुमताचं सरकार होतं. मागच्या वर्षी, मागच्या वेळी दोन हजार एकोणीसला तीनशे तीन आपण त्यांना जिंकून दिले होते. आम्ही देखील त्यांच्यासोबत प्रचार केला होता. दोन हजार चौदा मध्ये असेल, दोन हजार एकोणीस मध्ये असेल, दोन्ही वेळा आपण आम्हीच फसलो नाही, आपण सगळे फसलात. आपल्याला वाटलं होतं अच्छे दिन आएंगे. आठवतं ना ते गाणं, अच्छे दिन आने वाले है, आठवतं का? किती लोकांनी ऐकलं होतं? आता जर भाजपवाले तुमच्या गावात प्रचाराला आले ना, अजून एक गाणं होतं, नो उल्लू बनाविंग, नो उल्लू बनाविंग. किती लोकांनी ऐकलं ते गाणं? ती रिंगटोन त्यांना जरा ऐकवा, कारण आपल्याला दोन हजार चौदा मध्ये जी जी वचनं दिली होती त्यांनी काय सांगितलं होतं, पंधरा लाख प्रत्येकाच्या खात्यात येणार होते. मी समजतो इथे आलेत सगळ्यांच्या खात्यात पंधरा लाख रुपये आलेत का? आले असतील तर हात वरती करा. खोके काही आमदारांना मिळाले, तुम्हाला आलेत पंधरा लाख रुपये? खोकेवाल्यांना दिले. आता मी तुम्हाला विचारतोय, हे दोन हजार चौदाला आपण ऐकलेलं, प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार होतं दोन हजार बावीस पर्यंत. शेतकरी बांधव किती आले तिथे हात वरती करा. उत्पन्न दुप्पट झालंय आपलं? झालंय? दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येकाला घर मिळणार होतं प्रधानमंत्री आवास योजनेत. किती लोकांना घर मिळालेत प्रधानमंत्री महोदयांकडून? हात वरती करा. महागाई कमी होणार हे सांगितलं होतं, डॉलरला रुपये मिळणार होता. आज रुपये कितीला आहे? डॉलर कितीला आहे? जीडीपी, अर्थतज्ञांचं जीडीपी वेगळं, आपलं सामान्य नागरिकांचं जे जीडीपी असतं, गॅस, डिझेल, पेट्रोल, हे जीडीपी कमी होणार होतं. गॅस दोन हजार चौदाला कितीला होता?
आता कितीला आलंय? हे बरोबर चारशे पार झालं की मग आता डिझेल कितीला होतं, आता कितीला आहे? आणि पेट्रोल कितीला होतं, आता कितीला आहे? मग तुम्ही मला सांगा, जे दोन हजार चौदाला आणि दोन हजार एकोणीसला वचनं दिली होती ती पूर्ण झाली आहेत का? झाली आहेत का? दहा वर्षानंतर माझी अपेक्षा ही होती की भाजपा जेव्हा प्रचार करेल तेव्हा आपल्याला सांगेल की आम्ही नोटाबंदी केली, त्यामुळे काळा पैसा पूर्ण नष्ट झाला, पंधरा लाख सगळ्यांच्या खात्यात आले, अतिरेक्यांना आम्ही मारून टाकलं, नोटाबंदी झाली, फायदा कोणाचा झालाय? तुमचा झालाय फायदा? मला वाटलं होतं दहा वर्षानंतर जीएसटीचा फायदा आपल्या प्रत्येक शहराला होईल, प्रत्येक गावाला होईल, तुम्हाला सामान्य नागरिकांना होईल, आपल्या इथे व्यापाऱ्यांना होईल. व्यापाऱ्यांना फायदा झाला याचा जीएसटीचा? नाही झालाय. पण दहा वर्षानंतर आज धक्कादायक गोष्ट ही आहे की भाजपचे नेते प्रचार कशावर करतायत? मटन, मांस, मच्छी. ही काय प्रचाराची गोष्ट झाली? विरोधी पक्ष काय खातं, तुम्ही काय घालता? आणि आज तुम्हाला सांगतो मी, ही जी हुकुमशाहीबद्दल आम्ही सतत बोलत आहोत, जे आम्ही महाविकास आघाडी म्हणून बोलत आहोत, इंडिया आघाडी म्हणून बोलत आहोत, ही काही थट्टा नाहीये, ही उगाच राजकीय गोष्ट नाहीये. खरोखर सांगतो तुम्हाला, जर हे सरकार चुकून भाजपाचं पुन्हा आलं, येणार नाही, आम्ही येऊ देणार नाही, शपथ घेतलेली आहे, पण जर आलं तर तुमच्या घरात घुसतील हे आणि तुम्हाला सांगतील काय खायचं आणि काय नाही खायचं, तुम्हाला सांगतील काय घालायचं आणि काय नाही घालायचं. कारण हे खोटं बोलण्यात एवढे माहीर आहेत आणि घरात घुसण्यात एवढे माहीर आहेत. हे भाजपावाले घरात घुसले की घर फोडणार, हे तुम्ही लक्षात ठेवा. पण आपल्या या देशाचं दुर्दैव असं आहे, या मागच्या अर्थसंकल्पामध्ये जानेवारीचाच अर्थसंकल्प जर आपण पाहिला तर निर्मला सीतारामन ताईंना चार जाती नवीन दिसलेल्या आहेत. त्यांनी
Hello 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 hello.
येतोय का आवाज? आत्ताकडे ह्या जानेवारीच्या अर्थसंकल्पामध्ये चार नवीन जातींचा शो-, शोध निर्मला सीतारामन ताईंनी लावलेला आहे. पहिली जात ही त्यांनी सांगितलं, पहिला वर्ग हे सांगितलं शेतकरी. दु-, ए इथे बाबा आता हलू नका, परत आवाज जाईल. दुसरा वर्ग त्यांनी सांगितलेला आहे तो म्हणजे महिला. तिसरा वर्ग त्यांनी सांगितलेला आहे तो म्हणजे युवा. आणि चौथा वर्ग जो त्यांनी सांगितला तो म्हणजे गरीब. जरा बसून घ्या, बसून घ्या, शांत बसून घ्या. गर्दी झालेली आहे, मला माहिती आहे ही सीट शंभर टक्के येणार आहे, पण थोडा उत्साह चार जून साठी ठेवा. चार जूनला माईकची गरज नाही, मग आपल्याला संसद भवनाचा माईक वापरायचा आहे. तर हे, हे जे चार वर्ग सांगितलेत त्यांनी, हे जे चार वर्ग मी सांगते आपल्याला, निर्मला सीतारामन ताईंनी सांगितलं आता मी चार वर्गांकडे वळणार आहे, चार ह्या जातींकडे वळणार आहे, शेतकरी, महिला, युवा आणि गरीब. आज मी तुम्हाला विचारत आहे, या चारही जातींमधून, या चारही वर्गांमधून या देशामध्ये कोणी खुश तुम्हाला वाटतंय का? कोणी कोणी तुम्हाला संतुष्ट वाटतंय का? कोणाला असं वाटतंय का की हे आपलं सरकार आहे? इथे मी बघतोय सगळेच शेतकरी बांधव आलेले आहेत. आज मी तुम्हाला विचारत आहे, दोन महिन्यापूर्वीची तुम्ही बातमी तर वाचली असेल, टीव्हीवर पाहिलं असेल, दिल्लीमध्ये दिल्लीकडे एक मोर्चा निघाला होता. उत्तर प्रदेशमधले शेतकरी होते, हरियाणामधले शेतकरी होते, पंजाबमधले शेतकरी होते, चंदीगडमधले शेतकरी होते आणि हे सगळे शेतकरी बांधव, हे सगळे अन्नदाता दिल्लीकडे एवढ्यासाठीच निघाले होते, ते तेवढेच आठवण करून देत होते की प्रधानमंत्री साहेब, तुम्ही दोन वर्षापूर्वी जी आम्हाला वचनं दिली होती ती तुम्ही पूर्ण कधी करणार? पण झालं काय, ह्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारमधून कोणी अतिरेकी बोलत आहे, कोणी माओवादी बोलत आहे, कोणी अर्बन नक्सल बोलत आहे, कोणी लाठीचार्ज करायचे आदेश देत आहेत. या शेतकऱ्यांचा जो आदर व्हायला पाहिजे होता, जो अन्नदाता देवो भव ही संस्कृती आपण जी जपत असतो, ह्या महाराष्ट्र जपत असतो, दिल्लीच्या केंद्र सरकारने, भाजपाच्या सरकारने ह्याच शेतकऱ्यांवर पूर्ण सैन्यबळ वापरलं, लाठीचार्ज केला, अश्रुधूर सोडला, फायरिंग केलं. आणि इथे जो ड्रोन फिरत होता, कुठे जरा ड्रोन दाखव, कुठे ड्रोन आहे का इथे? कुठे गेला ड्रोन? बंदी घातली ड्रोनवर. हा बरोबर आहे, कारण हाच ड्रोन जो तर तुम्हाला इथे भीती वाटत नाही या ड्रोनची, कारण ह्याच्यात कॅमेरा आहे. त्या दिल्ली सरकारनी, केंद्र सरकारनी, भाजपाच्या सरकारनी शेतकऱ्यांवर ह्याच ड्रोनमधून अश्रुधूर सोडलेला आहे. हे सरकार आणि हे भाजपा तुम्हाला मान्य आहे का? ही भाजपा लाठीचार्ज करणारी शेतकऱ्यांवर तुम्हाला मान्य आहे का? ही भाजपा अश्रुधूर सोडणारी शेतकऱ्यांवर तुम्हाला मान्य आहे का? आठवा आपले महाविकास आघाडीचे दिवस, दिल्लीपर्यंत काय मी आपल्या महाराष्ट्राचंच बोलतोय. उद्धव साहेबांनी एक वचन दिलं होतं, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वचन दिलं होतं, मला तो क्षण आठवतो, नागपूरचं अधिवेशन होतं, सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून सांगितलं की मी माझ्या शेतकरी बांधवांना वचन दिलेलं आहे की दोन लाखापर्यंत ज्यांची ज्यांची कर्ज आहेत ती मला कर्ज माफ करायची आहेत, मुक्त करायची आहेत.
आणि ती कर्जमुक्ती आपण नागपूरमध्ये जाहीर केली. ती कर्जमुक्ती महाविकास आघाडीची, ती कर्जमुक्ती उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीची आपल्यापर्यंत पोचली होती की नव्हती होती? पोचली होती ना सगळ्यांकडे. आपला कुटुंब प्रमुख हा असा असायला पाहिजे. आपल्याला आठवत असेल महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अर्थचक्र बंद पडलं होतं, कोविडचा काळ होता. काय करणार आपण, अर्थचक्र कसं सुरू करणार? अनेक बैठका व्हायच्या. पवार साहेब आम्हाला सांगायचे की असं करूया, असं करायला पाहिजे, आम्हाला गायडन्स द्यायचे. थोरात साहेब वगैरे आम्ही सगळेच चर्चा करायचो. पण त्यावेळी देखील मला आठवतं, जेव्हा जेव्हा या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर काही आपत्ती आली असेल, मग अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, सततचा पाऊस असेल, दुष्काळ असेल, तेव्हा तेव्हा जी काही मदत आपण करू शकलो, शंभर टक्के कदाचित नाही करू शकलो, पण जी काही मदत करू शकलो ती केली होती की नव्हती केली आपण? ती मदत पोचली होती ना आपल्यापर्यंत. पण गेल्या दोन अडीच वर्षामध्ये मी पाहत आहे, हे अवकाळी सरकार बसल्यानंतर, हे खोके सरकार, हे मिंदे सरकार आपल्या डोक्यावर बसल्यानंतर हे शेतकरी आपले आत्महत्या वाढत चाललेले आहेत, आपत्त्यांवर आपत्ती येत चालले आहेत. कधी अवकाळी पाऊस, कधी गारपीट, कधी विजा चमकतात, कधी सततचा पाऊस लागतो, पण एक सुद्धा रुपयाची मदत अजून झालेली नाहीये. प्रशासनाने आपलं काम केलं असेल, पंचनामे झाले आहेत काय, जिओ टॅगिंग वगैरे सगळं झालंय, पण तुम्ही मला सांगा, या दोन अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राचा कृषी मंत्री तुम्ही पाहिलात का? कधी पाहिलं तुमच्या शेतांवर आलेलं? आणि मग आज मी तुम्हाला विचारतोय, जसं तुम्ही इथे बसलेला आहात, हा पहिला वर्ग शेतकरी आहे, दुसरा वर्ग आपला युवा ह्याला जोडून घेऊया. ही दुसरी जात जी निर्मलाताईंनी सांगितली, दुसरी जात युवा आहे. आज मी तेहतीस वर्षाचा इथे तरुण आहे. मी तुम्हाला आज शेतकरी बांधवांना विचारत आहे, तुम्हाला वाटतं का जी माझ्या वर्षाची मुलं मुली आहेत, तुमची जी पुढची पिढी आहे, त्यांनी शेती करावी, त्यांनी कृषी क्षेत्रात यावं, असं वाटतं तुम्हाला? वाटतं कोणाला? का नाही वाटत तो जरा सांगा, का नाही आम्ही शेती करावी? शेतमालाला भाव नाही, पुढे खताचा भाव वाढत चाललाय, अजून कांद्या निर्यात बंदी, अजून दुधाला भाव नाही. बरोबर आहे. हे सगळे हे सगळे प्रॉब्लेम तुम्हाला दिसत आहेत. तुम्ही पक्का केलेला आहे की माझी पिढी किंवा तुमची मुलं ह्यांनी शेतीत यावं नाही, हे तुम्हाला वाटतं या सरकार जर असलं आपल्या डोक्यावर बसलं तर? मग तुम्ही मला सांगा, तुमच्या मुलांनी पुढे जायचं कुठे? आम्हाला पर्याय कुठचा असतो? एम I D C, बरोबर ना? गेल्या दोन वर्षामध्ये, गेल्या अडीच वर्षामध्ये एक तरी नवा उद्योग, एक तरी प्रायव्हेट उद्योग, एक तरी रोजगार ह्या महाराष्ट्रात आलेला तुम्ही ऐकलाय का? कुठे गेले सगळे? वेदांत फॉक्सकॉन गेलं कुठे? एअरबस टाटा गेलं कुठे? बल्क ड्रग पार्क गेलं कुठे? मेडिकल डिव्हाइस पार्क गेलं कुठे? रिन्युएबल एनर्जी पार्क गेलं कुठे? वर्ल्ड कपची फायनल गेली कुठे?
त्या दिवशी महाराष्ट्रात कोणीतरी येऊन बोललं होतं की पुत्रप्रेमामुळे शिवसेना फुटली आणि पुत्री प्रेमामुळे राष्ट्रवादी काँग्रेस फुटली. मग काय पुत्रप्रेमामुळे आपण वर्ल्ड कप नव्हतो हरलो? कोणाच्या हट्टामुळे आपली वर्ल्ड कप फायनल गेली होती गुजरातला? पवार साहेब जेव्हा तिथे बसले होते, वर्ल्ड कपची फायनल आपल्या वानखेडेवर आणली होती आणि आपण जिंकलो होतो. ह्या महाराष्ट्राची मातीची करिश्मा हा आहे, स्वाभिमानी महाराष्ट्र आहे. गुजरातशी माझं काही भांडण नाहीये, गुजरातशी माझं काही वैर नाहीये. माझी ही भूमिका नेहमी राहिली की जे ज्या राज्याला मिळालं पाहिजे ते मिळालंच पाहिजे. मग लडाखचे अधिकार असतील ते त्यांना मिळालं पाहिजेत, आसामचे असतील ते त्यांना मिळालंच पाहिजे, मणिपूर शांत झालं पाहिजे, केरळला जे काही मिळतं ते मिळालंच पाहिजे, बिहार असेल, गुजरात असेल, त्यांचं त्यांना मिळालंच.